घोडा बिथरलेल्या हत्तीला नडला, भर चौकात हत्ती आणि घोड्यात रंगले द्वंद. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात काही व्हिडिओ प्राण्यांचेही असतात. यात वेगवेगळ्या प्राण्यांचे शिकारीचे व्हिडिओ असतात. सध्या सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो हत्ती आणि घोड्याचा, यात झालेल्या भांडणांचे. त्यात असे झाले की रतलामच्या रस्त्यावरून एक हत्ती जात होता. तो अचानक बिथरला. त्यामुळे तो रस्त्यावरील दुकानांना आपले लक्ष्य करत त्यांना नुकसान पोहोचू लागला. या कारणाने रस्त्यावर धावपळ माजली. लोक इकडे तिकडे पळू लागले. हा सगळा प्रकार बाजूला उभा असलेला घोडा पाहत होता. लोक घाबरले. काही जण दुरून व्हिडिओ बनवू लागले, पण त्या हत्तीसमोर उभे राहण्याचे धाडस कुणीही करू शकले नाही. तेवढ्यात तिथे एक पांढरा घोडा दिसला. असे म्हटले जाते की हा घोडा जवळच राहणाऱ्या एका व्यक्तीचा होता. घोड्याने अनियंत्रित हत्तीला पाहताच तो त्याच्या दिशेने धावला आणि हत्तीला चावू लागला. घोड्याची चपळता पाहून हत्तीचा राग शांत झाला. तो तिथून निघून गेला. या झटापटीत घोड्याने केवळ हत्तीसमोरच तग धरला नाही, तर रस्त्याच्या मधोमध अनेक वेळा पाय आपटले आणि मान हलवत हत्तीच्या दिशेने धावला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढा मोठा हत्ती घोड्याच्या पवित्रा पाहून मागे हटला. हत्तीच्या लाकानं कसंबसं हत्तीला समजावून तिथून दूर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओमधून तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता की घोडा हत्तीच्या मागे धावत आहे. तो त्याला रस्त्यावरून दूर जाण्यास भाग पाडत आहे. मध्ये काही साधू महाराजही दिसत आहे, जे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न करत आहे.